अधिकृतरित्या या ठिकाणी सांगतो की karjat खालापूरची जागा rashtravadi congress पक्षाला मिळायलाच पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आम्ही त्या ठिकाणी धरलेला आहे. चर्चेच्या फेऱ्या होत राहतील, पुन्हा पुन्हा त्याच्यातून आणखीन होईल, समजा महाराष्ट्रातलं होईल, बघूया त्यावेळेला आम्हाला जी काही बाजू त्या ठिकाणी मांडायची असेल ती मांडण्याचा प्रयत्न हे आमच्याकडनं नक्कीच त्या ठिकाणी राहील.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, devendra fadanvis साहेब असतील, अजितदादा पवार असतील, आणि हे तिन्ही नेते या संदर्भात निर्णय घेतील. तटकरे साहेब काय बोलतात काय नाही त्या संदर्भात मी आज काय बोलणार नाही, कारण तो त्यांचा वैयक्तिक मत त्यांचं ते आहे. ते rashtravadi congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट पण मागतात.
karjat खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे आणि rashtravadi काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यामधला राजकीय वाद वेळोवेळी रंगत असतो. येत्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सुनील तटकरे यांनी karjat खालापूर मतदारसंघावर दावा ठोकलाय. त्यामुळे ही सीट rashtravadi काँग्रेसलाच मिळायला हवी असा आग्रहसुद्धा त्यांनी केलेला आहे. mahayutiमध्ये असूनही महेंद्र थोरवे यांच्या तिकिटाला शह देण्याचा प्रयत्न आता rashtravadi congress उघडपणे करणार असल्याचं चित्र आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यावर वेळोवेळी हल्लाबोल केलेला आहे. राष्ट्रवादीनं मतदारसंघावर दावा ठोकल्यानंतर आमदार महेंद्र थोरवे हे सुद्धा आक्रमक झालेले आहेत. सुनील तटकरे हे rashtravadi काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागासुद्धा मागतील असा राजकीय टोमणा आमदार महेंद्र थोरवे यांनी अगदी हसून सुनील तटकरे यांच्यावर भिरकावलेला आहे. त्यामुळे येत्या काळात सुनील तटकरे आणि महेंद्र थोरवे यांच्यातलं राजकीय युद्ध चांगलंच रंगताना दिसणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, devendra fadanvis साहेब असतील, अजितदादा पवार असतील, आणि हे तिन्ही नेते या संदर्भात निर्णय घेतील. तटकरे साहेब काय बोलतात काय नाही त्या संदर्भात मी आज काय बोलणार नाही, कारण तो त्यांचा वैयक्तिक मत त्यांचं ते आहे. ते rashtravadi congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट पण मागतात.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.